आज आपण बघूया महाराष्ट्रातील नद्यांच्या काठावरील शहरेचा भाग 2. मागील भागात आपण अर्ध्या नद्या आणि त्यांच्या काठावरील वसलेली शहरे पाहिले. उरलेल्या नद्या आणि त्यांच्या काठावर वसलेली शहरे आपण आज बघूया. सगळ्यात महत्वाचं म्हणजे कोल्हापूर. कोल्हापूर शहर हे पंचगंगा नदीच्या काठी वसलेलं आहे. प्रश्न जर आला की पंचगंगा नदीच्या काठी कोणते शहर वसलेले आहे, तर उत्तर आहे कोल्हापूर. गिरणा मालेगाव, गिरणा नदीच्या काठी वसलेले शहर आहे जळगाव. ठीक आहे. पंढरपूर हे शहर कोणत्या नदीच्या काठी वसलेले आहे? तर पंढरपूर हे शहर भीमा नदीच्या काठी वसलेले आहे. नळगंगा, बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर हे गाव, तालुका प्लेस आहे, हे नळगंगा नदीवर वसलेले आहे. सावित्री नदी कोकणमधली महत्वाची नदी आहे, ज्याच्या काठी वसलेले आहे महाड. रायगड जिल्ह्यातील महाड हे गाव सावित्री नदीच्या काठी वसलेले आहे. पांझरा नदीच्या काठी धुळे हे शहर वसलेले आहे. तसेच कोकणामधले चिपळूण फार महत्वाचं आणि ऐतिहासिक शहर आहे. चिपळूण या वाशिष्ठी नदीच्या काठी चिपळूण वसलेले आहे. मुंबई शहर हे मिठी नदीच्या काठी वसलेले एक उपनगर आहे. चंद्रपूर हे शहर इरई नदीच्या काठी वसलेले आहे. तसेच अकोला मोरणा नदीच्या काठी वसलेले आहे. पुसदचे नाव पूस नदीवरून पडलेले आहे. यवतमाळ जिल्ह्यातील पुसद हे पूस नदीच्या काठी वसलेले आहे. तर सर्वात महत्वाचं म्हणजे महाराष्ट्रातील रेल्वे जंक्शन, महत्वाचे जंक्शन स्टेशन आहे भुसावळ, जे तापी नदीच्या काठी वसलेले आहे. अशा प्रकारे आज आपण बघितल्या नद्या आणि त्यांच्या काठी वसलेले शहरे. नमस्कार.